सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. या वर्षी सोयाबीनला भाव किती आहे? 4000. किती आला? आज 3800 आला. कापूस 6000वर आला. काय या वर्षीची परिस्थिती आहे? सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, मजूर गावात सोडून निघालेले आहेत. रब्बीचा हंगाम आपला वाया गेलेला आहे, आपला हरभरा गेला. मग बी पांगेले आणि तुमचं बी पांगेले, सगळे पांगेल पांगेल एका ठिकाणी येऊ आणि यायला सर्व घोडा लावू, याच्यासाठी आपण इथं जमलेलो आहे. या वर्षी सोयाबीनला भाव किती आहे? 4000. किती आला? आज 3800 आला. कापूस 6000वर आला. बोंबलल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार आहेत का मला सांगा. सोयाबीनला भाव मागणं, कापसाला भाव मागणं, शेतमजुरांना सुरक्षा मागणं विम्याची, भूमिहीनांना कायमस्वरूपी पट्ट्या मागणं आणि आपल्या गावगाड्यातल्या तरुण पोरांना नोकऱ्या मागणं, रोजगार मागणं हा गुन्हा आहे का? आणि हा गुन्हा सरकारला वाटतं हा गुन्हा आहे. खोट्या पोलीस केसेस हे आमच्यावर करतात.